सामना या स्पर्धा संपन्न होते. स्पर्धेला प्रत्यक्ष सुरुवात होती. जयक्रांती क्रीडा मंडळाचा हा खेळाडू गोपा खूप सुंदर मारण्याचा प्रयत्न झाला.
Single point Gopa.
1 point Gopa. आता गोप्याचा पॉईंट संपला का?
पुणे बोपखेल येथे होणाऱ्या राज्यस्तरीय कुमार कुमारी गट निवड चाचणी स्पर्धेत यातून संघ जो निवडला जाणार आहे
सर सरका तुम्ही.
2 point.
Bonus plus point.
त्या ठिकाणी हा संघ त्या स्पर्धेत सहभागी होणार.
परत कुठे? मग त्याला जाऊ दे यार.
यानंतरचा सामना
1 2 3 आणि 1 4. चला 1 2 3 4, 4 पॉईंट.
जाणता राजा परभणी बी विरुद्ध Sai sport Parbhani या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे.
4 point Parbhani.
जाणता राजा परभणी विरुद्ध साई स्पोर्ट परभणी या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे.
Point Janta Raja.
Single point Janta Raja.
1 + 2 3 point Janta Raja. 3 7. Raja 1 point Janta Raja.
Single point Janta Raja.
जरा मला संपर्क करा.
Raja point Gopa.
Hello. स्वर्गीय कबड्डी महर्षी बुवा साळवे.
2 point Janta Parbhani.
2 point.
ठीक ना बे.
Point Janta Raja. Single point. Bonus point. Gopa.
कबड्डी महर्षी स्वर्गीय बुवा साळवी उर्फ शंकरराव साळवी, ज्यांना आम्ही बुवा म्हणतो, कबड्डीचं दैवत मानतो, अशा या क्रीडा नगरीमध्ये
स्वतः माहिती होते. 2 + 2 4 point.
Parbhani जिल्हा कुमार कुमारी गट निवड चाचणी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होतीये. त्यातला हा पहिला सामना आहे जाणता राजा परभणी विरुद्ध जयक्रांती गोपा.
Point Parbhani.
छान असा जाणता राजा क्रीडा मंडळाचा खेळ या ठिकाणी दिसतो. तसंच जयक्रांती गोपा या मंडळाने
2 point.
मराठवाड्यात धुमाकूळ घालत आपल्या गोपा गावचं खूप नाव प्रसिद्ध केलं होतं. पुन्हा नव्याने हा संघ उभा राहतो, प्रत्येक स्पर्धेत सहभागी होतोय.
Point Janta Raja.
छान असं मी पंचांचं विशेष कौतुक करेन. योगेश जोशी सर आणि शेख कलीम, सरपंच धनंजय नकाते आणि गुणलेखक गोपाळ गावंडे sir.
Allowed. 5 point. 3 + 2. Direct. तुझं नाव काय सांग, गोपाळ नाही म्हणा, मी आहे म्हणा. 1 point Gopa. Point Gopa.
Point Janta Raja. First time out Gopa. बघ आता ते मी बोललो आता तू मला जसं म्हणला होता का तसं म्हणलो मी.
बसायला अबे देवेंद्र फडणवीस परेशान आहे खुर्चीसाठी येड्या, आणि तो महिषा बसला इथं म्हणल्यावर काय कोणाला महिषाला सगळे येते, फक्त ते कार्यक्रम बघते इकडे तिकडे.
हो त्याला काय म्हणजे शिकवलं मी तुला, त्याला आता शिकवलं. त्याला सर आउट पॉईंट गोपा.
काय
पैसे आता देतो म्हणला आणि जे गेला निघून पुन्हा आलाच नाही.
त्याला मी म्हणलं मी तुला शिकवलं म्हणलं तिचे पैसे मध्ये 2000. शेवटचं रेट. 2 point.
Kadim sir. माऊल्या उचल.
हा शंकर, तू आता मॅच चालू का? आता जरा मॅच झाल्या फोन लावतो मी तुला.
Half time change the coach.
नाही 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 नाही, ते.
जाणता राजा क्रीडा मंडळ बी हा संघ तयार असेल. यानंतर लागलीच त्यांनी 5 मिनिटांमध्ये आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. साई स्पोर्ट्स परभणी विरुद्ध जाणता राजा बी
2 point.
ए प्रदीप.
या स्पर्धेला.
2 plus 2 4 point. चला इंचे 1.